SANGLI महापालिकेच्या लेखी आश्वासनानंतर कुपवाडकरांचे रास्ता रोको आंदोलन स्थगित. पोलीस प्रशासनाला सहकार्याच्या भावनेतून आंदोलनकर्त्यांची सहकार्याची भूमिका. कुपवाडमधील मुख्य रस्त्याच्या कामासाठी कुपवाडकर आक्रमक. 2 तास रास्ता रोको, महापालिकेच्या नावाने शंखध्वनी, लेखी पत्रानंतर आंदोलन मागे. नुसतं आश्वासन देऊन काम न करणाऱ्या मनपा प्रशासनाच्या विरोधात कुपवाडकर नागरिक रस्त्यावर उतरले. तब्बल 2 तास रास्ता रोको करून वाहतूक रोखून धरून कुपवाडच्या मुख्य रस्त्याचे ट्रिमिक्स काम अपूर्ण आहे. अतिक्रमणे तसेच ठेवून रस्त्याचं काम एका बाजूनं करण्यात आलं आहे, मात्र दुसऱ्या बाजूला विजेचे खांब रस्त्यात असल्याने खांब काढून रस्ता पूर्ण करण्याची मागणी होत आहे. कुपवाड संघर्ष समिती आणि व्यापारी संघटनेने आंदोलनं केली, निवेदनं दिली, पण ढिम्म प्रशासनाने उडवाउडवीची उत्तरे देऊन वेळ मारून नेली. संतप्त कार्यकर्त्यांनी महापालिकेच्या नावाने शंखध्वनी करून संताप व्यक्त केला. कुपवाड मनपा कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त सागावकर हे आंदोलनाच्या ठिकाणी आल्यानंतर संतप्त कार्यकर्त्यांनी चर्चा नको, आयुक्त पाहिजेत, महापालिकेचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणा दिल्या. तब्बल 2 तास वाहतूक रोखून धरत कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आंदोलकांच्या ठिकाणी येत नसल्याने कार्यकर्ते चांगले संतप्त बनले. वाहतूक खोळंबून राहत असल्याने मुख्य रस्ता बंद पडला. अखेर कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी मध्यस्थी करत मनपा प्रशासनाला मार्ग काढण्याची सूचना केली. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून लेखी पत्र दिल्यानंतर बुधवारपासून काम सुरू करत असल्याचं पत्र दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. रास्ता रोको आंदोलनात सनी धोत्रे, अनिल कवठेकर, सुरेश साखळकर, अशोक रासकर यांच्यासह शेकडो नागरिकांनी सहभाग घेतला होता. रस्त्याचे काम अर्धवट राहिल्याने शालेय मुलींनी सुद्धा रस्ता जीवघेणा बनला असल्याचं सांगितलं. हे आंदोलन मागे घेण्यात आलं असलं तरी काम सुरू न झाल्यास पुन्हा आक्रमक पवित्रा घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
कोळेकर, मी सौ आशालता अण्णा उपाध्ये, गर्ल हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी. आज मला इथे बोलण्याचं कारण म्हणजे हा अर्धवट राहिलेला रस्ता हा डावीकडच्या बाजूने अपूर्ण राहिला आणि उजवीकडच्या बाजूने पूर्ण झालेला आहे. त्यामुळे इकडून जाणाऱ्या वाहनांना जागाच नाहीये. आम्ही सकाळी बघतो, दुपारी बघतो, संध्याकाळी बघतो, तेव्हाही वाहतुकीची कोंडी ही तशीच्या तशीच असते. मग आमच्या या शाळेच्या सहकारी शिक्षिका श्री रिया पाटील मॅडम यांचा इथे अपघातही झालेला आहे. आम्हाला येथून जाताना अकुश पॅलेसमध्ये जावं लागतं, तेव्हा आम्हाला हा रोड क्रॉस करावा लागतो.
तेव्हा आमच्या बरोबरच्या दोन सहकारी मुली, त्यांना आम्ही कसे तरी बचावले आहे. त्या ट्रक खाली येता येता वाचलेल्या आहेत. मग तुम्ही कधी कधी थांबणार आहात की आम्हाला आता ठेच तर लागलेली आहे, मग काय डोकं फुटायची वाट बघताय का आमची? म्हणून मी तुम्हाला सर्वांना कळकळीची अशी विनंती करते की तुम्ही हा रोड पूर्णपणे अपूर्ण राहिलेला आहे तो पूर्ण करावा. धन्यवाद.
समीक्षा दीपक मोहिते, सौ आशालता अण्णा सोपाते गर्ल हायस्कूलची इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. मी आज आपल्या समोर कुपवाड MIDCचा मेन रोड, जो आपला कुपवाड गावचा मुख्य रस्ता आहे, याच्या समस्या आज मी इथे मांडणार आहे. आपल्या रस्त्याचे काम अर्धवट राहिले आहे आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे, वाहतूक ठप्प होत आहे आणि अपघाताचे प्रमाण तर खूप प्रमाणात वाढले आहे. वाहतुकीची कोंडी होत असल्यामुळे आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला शाळेला व घरी जाण्यासाठी खूप वेळ होत आहे. रस्त्याचे काम हे अर्धवट राहिल्यामुळे ह्या सळ्या बाहेर आलेल्या आहेत आणि त्या सळ्या वृद्धांना, लहान मुलांना तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना लागण्याची खूप जास्त शक्यता आहे. आमच्या शाळेमध्ये इयत्ता पहिलीपासूनचे विद्यार्थी आहेत, ते खूपच लहान आहेत. त्यांची शाळा ही सकाळची असते आणि कुपवाडला लागूनच MIDC असल्यामुळे सकाळी लोकांना कामावर जाण्याची घाई असते आणि विद्यार्थ्यांना शाळेत जाण्याची घाई असते. गेल्या 8 दिवसातच एका लहान मुलाचा या रस्त्यावर अपघात झालेला आहे. भविष्यामध्ये गणपतीसारखे उत्सव, दर्ग्याचा उत्सव अशा मोठमोठ्या उत्सवादरम्यान धोका पोहोचण्याची शक्यता आहे. जुना रस्ता व नवीन रस्ता यावर दुतर्फा वाहने वाहत असल्यामुळे तरुणांना, लहान मुलांना, विद्यार्थ्यांना, वृद्धांना रस्ता पार करण्यासाठी खूप कसरत करावी लागत आहे. खूप कसरत करावी लागत आहे. रस्त्याची उंची वाढल्यामुळे विद्यार्थ्यांना सायकल ह्या उचलून घेऊन जाव्या लागत आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप कसरत करावी लागत आहे. सध्या परिस्थितीमध्ये बामणोईकडून येणाऱ्या विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी प्रशासनांना, महानगरपालिका माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करून घ्यावा. मला इथे माझी समस्या मांडण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.